हो दुकानदार, अहो आम्हाला एक फुल क्रीम असलेलं दुधाचं पाकिट पाहिजे होतं.
दुधाची गाडी येण्यासाठी एक पाच मिनिटे वेळ लागेल, तुम्ही तोच तर बसून घ्या.
बरं ठीक आहे, बसून घेतो, पण पाच मिनिटात गाडी येईल ना नक्की?
हो नक्की येणार, घ्या बसून.
Okay okay.
अरे साहेब तुम्ही, साहेब या ना, बसायच साहेब. साहेब बघा हे चिप्स आहे आणि हे जिरा सोडा साहेब, हे घ्या म्हणजे तुम्हाला थोडं बरं वाटेल साहेब.
अहो भाऊ, हे कशासाठी? तुमच्या दुकानात येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाची तुम्ही अशीच सेवा करताय का?
प्रत्येक गिरायकाचं काय नाही, पण तुम्ही माझ्यासाठी खास आहात साहेब.
मी तुमच्यासाठी खास आहे म्हणजे?
काय झालं साहेब, सहा महिन्यापूर्वी एक साहेब असंच फोर व्हीलर गाडीतून उतरले आणि ते जात असताना त्यांच्या खिशातून पैशाचा बंडल पडला. तो पैशाचा बंडल मी बघितला आणि तो पैशाचा बंडल मी हातात उचलला साहेब. तो उचलल्यावर त्या साहेबांना द्यायचा असं माझ्या मनात विचार देखील आला, परंतु दुसरा माझ्या मनात विचार आला, साहेब माझी घरात मुलगी आजारी होती, तिला दवाखान्याला न्यायचं होतं, पैसे नव्हते साहेब, घरात अडचणी होत्या, बाजार नव्हता आणि महत्वाचं म्हणजे साहेब माझ्या हाताला काम देखील नव्हतं, म्हणून ते पैसे मी माझ्या जवळ ठेवून घेतले. माझ्या मनात स्वार्थ आला साहेब. खरंच मी तसं करायला नाही पाहिलं होतं, पण साहेब त्यावेळेस ना ते पैसे मी माझ्या जवळ ठेवून घेतले. त्यामुळे साहेब आज त्या पैशावर ना मी एक छोटासा व्यवसाय चालू केला साहेब. माझ्या मुलीचा दवाखाना केला, घरात सामान देखील भरलं. मग पुन्हा त्याला माझ्या मनात विचार आला साहेब, मग ते साहेब माझ्याजवळ ज्यावेळेस येतील त्यावेळेस मी ते साहेबांना भेटीन आणि त्यांची माफी मागेन आणि त्यांना thank you सुद्धा म्हणेन साहेब.
अच्छा, मग ते साहेब भेटले का तुम्हाला?
हो साहेब, तो देव माणूस म्हणजे तुम्हीच साहेब.
मी आणि देव माणूस?
सहा महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, तुमच्या खिशातून पैशाचा बंडल पडला होता, नीट आठवा.
हा बरोबर आहे. अरे सहा महिन्यापूर्वी मी एका ठिकाणी गाडी पार्किंग करताना माझ्या खिशातून कुठेतरी पैसे पडले. हे घरी गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं, पण ते पैसे तुला सापडले होते काय?
होय साहेब, त्यावेळेस ना माझ्या मनात स्वार्थी आणि लालची विचार आलता, पण खरं सांगतो साहेब तुम्हाला, त्या पैशामुळेच ना आज मी इथं उभा आहे, मी सुखात आहे. हो साहेब, आणि हे घ्या तुमचे तेच पन्नास हजार रुपये साहेब.
पण असू दे, माझ्या पैशातून तुझ्या मुलीचा आजार बरा झाला, हा तुझा व्यवसाय उभा राहिला, मला फार आनंद वाटला रे. अरे आजच्या ह्या कलियुगामध्ये तुझ्यासारखी प्रामाणिक माणसं मिळणं फारच दुर्मिळ आहे.
साहेब खरं सांगू तुम्हाला, तुम्ही पैशाने तर श्रीमंत आहातच, परंतु मनाने देखील खूप श्रीमंत आहात साहेब तुम्ही. साहेब थांबा, बघा गाडी आलीच, दुधाचं पॅकेट लगेच घेऊन येतो साहेब, थांबा इथं बसाच.